नमस्कार, my mahanagar live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेले बारा तास पुण्यात मुसळधार पाऊस चालू आहे. येते चोवीस तास देखील जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पुण्यासाठी अत्यंत प्रतिकूल असल्याचं सांगितलंय आणि रेड अलर्ट देखील सांगितलंय. यासोबतच गेल्या बारा तासात पुण्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक असा पाऊस झालाय, म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस हा फक्त बारा तासामध्ये झाला आहे. आणि या सर्व हे सर्व चाललेलं असताना खडकवासला धरणातील जो पाण्याचा विसर्ग आहे तो मुठा नदीमध्ये केला गेला आणि हा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे भिडे पूल परिसरात अत्यंत पाणी साचलं आणि यामध्ये अशी एक दुर्घटना घडली की Anda Bhurji बनवणाऱ्या तीन युवकांचा विजेचा झटका लागून दुर्दैवी मृत्यू झाला. हे म्हणजे भिडे पूल परिसरात घडलेली ही घटना आहे आणि सुमारे रात्रीच्या तीन वाजता ही दुर्दैवी दुर्घटना घडली. झालं असं की भिडे पूल परिसरात म्हणजे जे झेड ब्रिज आहे तिथे खाली ज्या गाड्या लागतात खा खाण्याच्या किंवा जे स्टॉल्स असतात त्या स्टॉलच्या परिसरात अत्यंत पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्यामुळे जे स्टॉल्स होते किंवा ज्या गाड्या होत्या त्या वाहून जायला लागल्या आणि ती वाहून जाणारी गाडी मागे खेचत तीन म्हणजे मागे खेचण्याचा तीन युवकांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न करत असताना त्यांना विजेचा झटका लागून जागीच त्यांचा मृत्यू झाला. आजूबाजूच्या परिसरात उपस्थित लोकांनी त्यांना Sahyadri हॉस्पिटल येथे भरती केलं, पण तिथे गेल्यावर पाच वाजताच्या सुमारास डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या तिघांमधील दोघं जण म्हणजे अभिषेक घाणेकर ज्याचं वय पंचवीस वर्ष होतं आणि आकाश माने ज्याचं वय एकवीस वर्ष होतं, हे दोघं पुण्यातील रहिवासी होते, डेक्कन परिसरामध्ये. आणि तो तिसरा होता शिवा परिहार, तो पुण्यातला काय तो तर भारतातला देखील नव्हता, कारण नेपाळवरून जे कुठलेही कामगार येतात रोजगारासाठी त्यांच्यातला तो एक होता. अवघे अठरा वर्षाचा तो होता. आणि हे सर्व घडलेलं असताना आता म्हणजे ज्या अंडा भुर्जीची गाडी होती त्या अर्थी त्यांचं घर हे हातावरच चालत असणार आहे आणि आता यांच्या कुटुंबियांनी कोणाकडे बघून पुढचं आयुष्य जगावं. तरुण तीन मुलं त्यांच्या आई वडिलांनी गमावली आणि हे सर्व असताना प्रशासनावर मोठा प्रश्न निर्माण झालाय, कारण पाऊस किंवा पावसाळा हा नैसर्गिक आहे, पण प्री डिझास्टर मॅनेजमेंट नावाची सुद्धा एक गोष्ट असते ज्याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनाने लक्ष घालण्याची अत्यंत गरज आहे. यासोबतच मी साक्षी, my mahanagar live, Pune.